Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
पाडव्याच्या मंगलप्रसंगी देगलूर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी पारंपरिक जल्लोषात सण साजरा केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेतकऱ्यांनी आपापल्या म्हशीला फुलांच्या माळा, रंगीत कपडे व पारंपरिक अलंकारांनी सजवून मारुती मंदिरात नेले. तेथे भक्तिभावाने प्रदक्षिणा घालून भगवान मारुतीचे दर्शन घेतले. म्हशींची सजावट आणि शेतकऱ्यांचा उत्साह यामुळे संपूर्ण गावभर आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या निमित्ताने विविध राजकीय मान्यवरांनी शेतकरी बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थिती लावली. शेतकऱ्यांचा शाल व हार घालून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशिटवार, माजी उपाध्यक्ष अविनाश निलमवार तसेच त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाडवा हा सण केवळ धार्मिक विधी नसून शेतकऱ्यांच्या श्रमाचे, भूमीवरील प्रेमाचे आणि परंपरेवरील अभिमानाचे प्रतीक आहे. मशांची पूजा आणि त्याभोवती घातली जाणारी प्रदक्षिणा ही कृषीप्रधान जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग आहे. या परंपरेतून शेतकरी आपली संस्कृती, श्रद्धा आणि श्रमाची जाणीव जिवंत ठेवतो. देगलूर परिसरात पाडवा हा फक्त सण नसून शेतकऱ्यांच्या कष्टांचा गौरव करणारा उत्सव मानला जातो. सजवलेल्या मशा, ढोल ताशांचा गजर आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद यामुळे संपूर्ण वातावरणात समाधान आणि अभिमानाची भावना पसरली होती. राजकीय नेत्यांची उपस्थिती आणि शेतकऱ्यांचा सन्मान या माध्यमातून ग्रामीण समाजातील एकतेचा संदेश दिला गेला.